नमस्कार मित्रांनो तर बघा आज काय काम चालू आहे इकडं. तर त्यांच्या दुसऱ्या बायकोला सजवाय चालू आहे. <laughs> आज तुम्हीच तर त्या दिवशी म्हणला होता, मा तुझ्या माझ्या अगोदर ही तुमची बायको आहे म्हणलं का नाही?
मग काय हिला सजवावं लागते हिला नटवावं लागते समजा करावं लागते हिच्यावर तर आपलं जीवन चालू आहे.
म्हणून मी म्हणलं त्या दिवशी मी म्हणलं तर मला म्हणलं ही पहिली माझी बायको आहे आधी तुझ्या अगोदर बी त्या सगळ्यात जास्त माया मी हिच्यावर करतोय.
मग काय तिला जेव्हा माया नाही केल्यावर कसं व्हायचं? एक वेळेस तुझ्यावर माया कमी केली तर चालेल पण हिच्यावर माया जास्त करावं लागते.
म्हणून म्हणलं तर
कारण की ही पोट भरती.
म्हणजे तुमचं म्हण आणि ही?
तू मन भरती.
कसला खुनसाळ माणूस आहे.
पण आपली गाडी हौदा बांधून क्लिअर झालेला आहे.
तर गाडी आपली लय सडली होती.
आता
तर नीट करा टाकली होती हौदा बिवदा ओके मध्ये केलंय.
कलर राहिला तेवढा.
कलर कवा द्यायचा मग?
आपला नॅचरल कलर ती होय. मला वाटलं आता ती जरा ऊन ढगाळ वातावरण आहे. वातावरण जरा ऊन पडलं की कलर तेवढा.
तुमचं म्हणणं काय आहे? मी काळे आहे मला माहित आहे. पण कर कलर नॅचरल अहो त्याला म्हणलं होतं.
नॅचरल कलर आहे हा.
Natural. असू द्या निघत नाही ना. हा हे कायम राहतोय ना.
हाही कायम राहतो
गॅरंटी आहे याला गॅरंटी आहे.
गॅरंटी आहे गॅरंटी असाच राहत
हं, कायम असाच राहणार. तुम्ही किती पावडर लावा लिपस्टिक लावा काय प्रोडक्ट लावा जे आहे ते आहे. तर गणेश काय करते तर गणेशला लागलं होतं मारायला आता गणेश गेला पळून.
ते तिला खोड्या करते काय बारीक बारीक एक तार आहे सारखी अशी करते सारखी अशी करते. त्याला काय कळतच नाही. असं करतोय सारखं असं करतोय.
हो तुमचं पाहुणं आले ते. इकडं आहे तर.
नमस्कार सासरे बुवा. नमस्कार सासरे बुवा कशा आहात तुम्ही? मी तुझ्यापेक्षा जास्त हुशार आहे. आणि मी तुझ्यापेक्षा चार पावसाळा आगाव खाल्लं तर ध्यानात ठेवत जा. बोलताना जरा विचार करत जा. ती माझं पाहुणा आहे तर. नमस्कार सासरे बुवा. सासूबाई कुठे गेल्या?
जाऊ द्या कुठं बी तुम्हाला काय करायचंय?
का? आता कशा मिरच्या ठोंबल्या नाकाला?
म्हणून म्हणलं मिरच्या जमल्या.
हम्म? मोत्या तुझ्या मालकिनीला बघ जरा.
बघा तीस गोंडा हलवते. तर तर बघा आपला मोत्या तिकडं हाय मोत्याला घोल म्हणला कुत्र्यानी.
मग त्याला बांधून टाकलाय.
बांधलाय त्याला. हो का आला दादा आमचा? कशाला तिला खूपच तो या तार.
काय खूपच होत तार आहे वही
मग काय आहे?
ही वेल्डिंगचा रॉड आहे ह्याच्यावरच ती काढलंय पण तोच होते या
बघू. ही बसवते ती काय चिटकावून त्याला.
वेल्डिंग हा त्या रॉडची वेल्डिंग
देऊ नका अजिबात देखील
तर बघूया.
लय नाटक कर नको नाही तर हे बघ अशी हा.
अहो हा.
वा.
अशीच मारीन म्हणलं काय मारीन तुला काय वाटलं
आम्हाला म्हटलं वेगळंच काय.
ए जात असत
तुम्ही तुम्ही रिॲक्शन केलं ना तसं अशीच म्हणलं.
अशीच मारीन म्हणलं ग मग ऐसं पता नाही कभी होय दाद्या अशीच ए भास्कर मोत्या भास्कर
असं म्हणला नाही तुम्ही. अशीच म्हणला. तर आमचा मोत्या किती छान आहे बघा. कुणी आलं ना
भास्कर आपले सासरे बुवा आहेत ते बोकोने भास्कर भास्कर सासरे बुवा बोकोने
सासऱ्याला कवा असं म्हणते ती का? साड इमानदारीचा हीच राहिला नाही.
मग काय
जमाना
जमा.
ते काय माझं पाहुणं राव तुला वाटलं काय मग हो ग?
बायको काय तर बायको काय तर आपली उगाच अशी म्हणत होती.
माझी बँड काय तर म्हणत होती माझी काय तर म्हणायला काय तिला अक्कल नाही काय हा माझी पाहुणं रावळ मग त्या बोकू नको ते सासरे बुवा आहेत आपलं
गपचूप बसा आता बाद झाली की मग आता. त्यालाच पाणी लावून पच करायची.
तर मित्रांनो कसं लगेच आपली चूक असली की नाकाला मिरच्या जमते त्या हा
सिम्बा आली सिम्बा आली सिम्बा
नाक मार नका आधीच हाय एवढं एवढंस कसलं तरी आपलं.
शांत बस की.
हा आहे का की नाक हिचं बघितलं हो नाक कसं आहे चपट आहे हो
गप्पा की उगा दाबता कशाला? हाय चपटा असं.
ही ही नाक असं चपट खायला जाते हो तसं आपलं अजिबात जात नाही आपलं हो, असं.
तुमचं जात नाही.
हाड आहे आपल्या नाकाला तसं हिच्या नाकाला हाडच नाही हो का चपट आहे चपट्या नाकाची चपट्या नाकाची
चपट नाकायचं तर त्याला भस्क नाकाची म्हणते ते.
बस बस का नाही ती चपटाय चपट
असू द्या चपट. ती तुम्ही असं दाबून दाबूनच केले. जेव्हा येईल तेव्हा माझ्या नाक खाली दाबता. त्यामुळे ते हाड ना इथलं हाड आहे ना ती झिजून गेले.
हाडच नाही त्याला पहिल्यापासून
म्हणून म्हणलं झिजून गेलंय ते हाड.
लहान दिसून जात
मी झिजली नाही मी स्ट्रॉंग झाली. तर चला बाय बाय.
बाय बाय ही अशीच बांधणार आहे माझ्या संग मित्रांनो लगीन करून फसलोय मी बाय.
बाय.